हाय, कथा सुरू करण्यापूर्वी मला एक गुड न्यूज द्यायची आहे की माझा चॅनल हाफ मॉनिटराईज झाला बरं का. त्याच्यासाठी thank you अगदी मनापासून. बस अजून एक पल्ला गाठायचा आहे आणि त्यात तुमची सोबत असणार आहे हे मला माहीत आहे. असंच माझ्या कथेवर प्रेम करत राहा आणि पूर्ण कथा ऐकत राहा. चलो शुरू करते है हम साटलोट या कथेचा नेक्स्ट पार्ट म्हणजेच तिसरा भाग. सकाळची ऑफिसची वेळ, बरोबर दहा वाजले होते आणि मुंबईच्या साऊथ ईस्टला असलेलं त्या उंच इमारतीत जवळपास साठ मजले असलेल्या त्या अलिशा नावाच्या एका प्रतिष्ठित केबिनमध्ये सय्यारा याची रिंगटोन केव्हाची वाजत होती. हां बोला ना जावई बापू. तीनदा पूर्ण रिंग वाजवून आता चौथ्या वेळी वाजणारच की एक एका व्यक्तीने मोबाईल उचलला आणि फार अदबीनं बोलला. ओके, नाही बोलत आता. जावई जावई बापू म्हणणार होता बहुतेक, पण शांत बसला आणि हसून म्हणाला, कारण समोरची व्यक्ती रागवून म्हटली होती की प्लीज मला या नावाने हाक मारू नका. बरं बरं, येतो नेहमीच्या ठिकाणी, असं म्हणून त्याने कॉल कटही केला. आता काय काम काढलं असेल यांनी? त्या माणसाने आपल्या मनगटावरील त्या रोलेक्स महागड्या घड्याळात पाहिले आणि त्रासिक चेहरा करून आपले जॅकेट हातावर घेतले व टाय नीट करून बाहेर पडलाही. मरीन ड्राईव्ह मुंबईचं तसं गर्दीचं तसं ठिकाण, पण आज वीक डे असल्याने आणि दुपारची बारा साडेबाराची वेळ, त्यामुळे फारशी गर्दी नव्हती वाटत. की तो येणार आहे म्हणून आधीच त्याच्या बॉडीगार्डने सेटिंग केली होती देवजाने. पण हो, समुद्र आज जोरात आपल्याला हाक मारत आहे असा त्या नीरव शांततेत भास वाटावा इतका सायलन्स तिथे नक्कीच होता. हां बोला जावई. तो मगाचाच माणूस परत एकदा आपला टाय नीट करत अदबीनेच पण हसून बोलला. मनात अनेक प्रश्न घोंगावत असले आणि आता या कडक उन्हात वैतागलेला असला तरी पण आता ही जावई सवय असल्याने तोंडात आले आणि दाताखाली जीभ चावून एक कान पकडला गेला, अगदी तेही त्याच्याही नकळत. आणि समोरचा माणूस ज्याने आधी जावई शब्द ऐकताच रागात पाहिले होते तो मात्र त्याचं असं वागणं पाहून चकित झाला, कारण एवढा मोठा माणूस आपल्यासमोर नतमस्तक होईल असं त्या समोरच्या पार्टीने कधी इमॅजिन केलं नसावं.
पण प्रेमापोटी माणूस गाढवालाही पुजतो असं त्याला वाटून गेलं आणि आपल्याच या वाटण्यावर त्याने कपाळावर नकळत टपली मारली की आपण स्वतःलाच नकळतपणे का होईना गाढव म्हणालो म्हणून. अहो ते चुकून झालं हो. इतक्या वर्षाची सवय आहे ती एका तासाभरात कशी जाईल ना? आताही त्या माणसाने परत अदबीने म्हटलं आणि तेही घाईघाईत, कारण आपल्या समोरची व्यक्ती आपल्यावर चिडली की काय असं वाटून. एक वेळ मित्र घरचे चिडले तरी चालतील, पण आपले एकुलते एक जावई बापू नाही अशा विचारांची ती व्यक्ती असल्याने त्याला ते सर्व मनाला लागून गेले. अहो दादा, पण त्याला असं पॅनिक झालेलं पाहून त्या समोरच्याच व्यक्तीला कसं तरीच वाटले आणि त्याने काळजीने म्हटले, it's okay, तुम्ही म्हणा मला जावई बापू, काही हरकत नाही. म्हणजे म्हणजे काही झालं तरी तुम्ही या लग्नाला तयार आहेत ना आता जावई बापू? म्हणजे सियाने. आणि तो माणूस आधी आनंदाने बोलत होता, पण सियाचं नाव घेऊन एका विलक्षण मोडवर येऊन थांबला. आता हा प्रश्न पडला आहे ना की हे दोघे कोण आणि कशासाठी भेटले? नवीन आले की काय? आधीच त्या दोघांनी चौघांनी दोन भागात धुमाकूळ घातला आहे. हे साटलोटं होणार की नाही या विवंचनेत आम्ही आहोत. आणि आता लेखिकेने अजून पात्र नवीन आणले असं मनाला प्रश्न पडला ना? हाय राम, किती ते प्रश्न. पण थांबा, असं काहीही होणार नाही, कारण या दोघांना मीच काय तुम्हीही चांगले ओळखतात आणि त्यांच्या बहिणीही. अहो हे तेच आहे आपले जुने पात्र, सियाचा मिस्टर अन्वित आणि जयाचा रन मिस्टर रणविजय. आता हे दोघे का भेटले आणि कशासाठी हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला मात्र पुढच्या भागापर्यंत वाट पाहावी लागेल. पण हा, तोपर्यंत तुम्ही अंदाज बांधून मला कमेंट्समध्ये सांगू शकता. तर मग करा कमेंट्स, पाहू तरी तुमचा अंदाज. आणि हो, आपले ठरलेलेच, कथा आवडत असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कथा तुमच्या मित्रांबरोबर घरच्यांबरोबरही शेअर करू शकता. हां, चला मग आता घेते रजा. Bye bye, thank you.